लग्नाचे आमिष दाखवून नवरीने रोख रक्कम आणि दागिने घेऊन पोबारा केल्याची घटना राधानगरी तालुक्यातील बारडवाडी येथे उघडकीस आली आहे. बारडवाडी येथील रमेश बारड यांचे सोलापूर जिल्ह्यातील मोहोळगावच्या राधा देशमुख उर्फ सोनाली कोल्हाळ हिच्याशी 24 एप्रिल रोजी लग्न झाले होते. हे लग्न जुळवण्यासाठी मोहोळ येथील सुवर्णा बागल आणि अमोल बागल यांनी बारड कुटुंबाकडून 1,60,000 रुपये घेतले होते. लग्नामध्ये स्त्रीधन म्हणून सोनालीला काही दागिनेही घालण्यात आले होते. लग्न करून बारडवाडी येथे आल्यानंतर सोनालीने दागिने रोख रक्कम घेऊन 27 एप्रिल रोजी घरातून पलायन केले. बारड कुटुंबाला आपली 4.25 लाखांची फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर पांडुरंग बारड यांनी राधानगरी पोलिसात तक्रार दिली आहे. या प्रकाराबद्दल राधा उर्फ सोनाली कोल्हाळ, सुवर्णा बागल, अमोल बागल यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. याबाबतचा पुढील तपास राधानगरी पोलीस करीत आहेत. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.